नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, तुमचं मंगलमय हो. मित्रांनो, आज खास दिवाळीचा सण आहे, म्हणजे उद्यापासून दिवाळी स्टार्ट होते आणि दिवाळीच्या अगोदर सर्वजण आपल्या आपल्या घरामध्ये त्याचा आनंद घेतात, फराळांचा, नवीन कपड्यांचा. तर हा विषय असा आहे की आपल्या ग्राउंडवरती माळी लोक जे आहेत ते त्यांच्या गावापासून, घरापासून, कुटुंबापासून लांब आहेत. त्यांना फराळ, कपडे असं काही कोणी देणार नाही आहे. तर त्या खास त्यासाठीच मी माझी जिम्मेदारी म्हणून, का तर ते लोक इतरांसाठी ते अनोळखी आहेत. आणि आता मी जे घरामध्ये फराळ आम्ही बनवलेलं आहे माझ्या मिसेसनी, मी, मुलांनी, तर ते फराळातला जो काही कुटुंबातला भाग आहे तो त्यांना मी आज देणार आहे आणि त्यांच्या चेहऱ्याचा मला तो आनंद बघायचा आहे. आणि त्यांना कपडेसुद्धा नवीन मी घेतलेले आहेत, ते सुद्धा मी त्यांना देणार आहे. तर हे अशा पद्धतीने जेवढं मला शक्य होतं ते मी त्या ग्राउंडवरती चांगलं चांगलं करत राहतोय. तर चला तर आपण क्रिकेटच्या ग्राउंडवरती जाऊया. मित्रांनो, क्रिकेटच्या ग्राउंडवरती आलोय. पंकज आणि काय नाव आहे, आतुष. आपल्याकडे असे टोटल चार माळी आहेत, त्याच्यातले एक गावी गेलेले आहे. आणि हे लोक ना ह्या ग्राउंडवरती खूप छान असं आपलं ग्राउंड म्हणून कष्ट करतात आहे. ह्यांना मला मी ह्यांना इकडचा शेड्यूल सांगितलं आहे की तुम्हाला काय करायचं आहे आणि त्यांना त्यांची जिम्मेदारी माहिती आहे, त्याच्यामुळं आपल्या ग्राउंडचं नाव छान निघतं आहे. आणि माझी त्यांच्याप्रती एवढी तळमळ आहे की त्यांच्यासाठी मला अजून काय चांगलं करता येईल, तर मी तो करायचा मी शंभर टक्के प्रयत्न करतो आहे. आणि ह्या ग्राउंडवरती मी नेहमी बोलत असतो, ह्या ग्राउंडवरती मला जी प्रेरणा मिळते, मुलांना पुढं घडवण्याची जी प्रेरणा मिळते, त्याच्यामागचं एकच कारण आणि एकच ताकद आहे, ते म्हणजे रामशेठ ठाकूर साहेब आहेत. आणि त्यांच्या आशीर्वादाने मी हे सर्व करत असतो. आणि मला अजून खूप काय करायचं आहे. तर माझं मूळचं स्वप्न एकच आहे की मुलाला, म्हणजे जे मुलं क्रिकेटसाठी येतात आहे खेळायला अकॅडमीमध्ये, त्यांना भारतासाठी तयार करायचं आहे. तर त्याच्यासाठी जे काय मला माझी जिम्मेदारी त्यांच्या प्रती निभावता येते ते मी प्रामाणिकपणे करतोय. आणि ते खूप चांगले लोक आहेत, ते माझंही रिस्पेक्ट करतात. तुम लोग को इधर family कोई नहीं है ना, मम्मी पापा कुछ है ना, तुम जो दिवाली का जो ये रहता है, क्या बोलते हैं उसको, फराळ हम लोग मराठी में बोलते हैं, ये तुम्हारे लिए अविनाश, ये तुम्हारे लिए, ये तुम्हारे लिए. हे शर्ट पण घेतलेले आहेत त्यांना, है ना. तो हे मुझे लगता है हे थोडासा हे पंकज, हे तुम देखो, हे तुम, अरे थर्टी नाईन देखो. तर हे काय हे दाखवायचं नाही, पण असं जेवढं मला काही शक्य असतं तेवढं मी करत राहतो. हे माझे स्टुडंट आहेत, आलेले आहेत आणि त्यांना घरातलं फराळ घेऊन आलेलं आहे दिवाळीचं. आणि खूप गोड मुलं आहेत ही, खूप कष्टाळू मुलं आहेत. जिज्ञासाला पाणी प्यायची इच्छा झाली, ताण लागली भरपूर.
<laughs> शिवम गोड मुलगा आहे आणि छान असं सुंदर असं क्रिकेटचं वातावरण आहे, हिरवळ असं ग्राउंड आहे. कसं वाटली चकली करंजी?
भारी वाटली.
भारी वाटली ना? आणि मस्त हवेशीर बसलेत, छान ग्राउंडवरती मजा घेतात आहे. पाणी मंगाना आहे आता, पाणी, पेट्रोल ह्या सर्व गोष्टी आता लागणार आहे.
हा.
घास कटिंग करायची आहे. आणि आता माळ्यांना म्हणजे आपण टाकीमध्ये पाणी मागवतो, त्याला तर मी डेली सांगितलं पाणी टाकायला, पण आता करतात. एका साईडला अकॅडमीची जी मुलं आहेत त्या येऊन साईडला नॉकिंग करतात आहे. असे म्हणजे चाललंय ते त्यांचा मस्त सुट्टीमध्ये एन्जॉय करतात आहे असं. आणि असं आपलं काम चालू आहे. आता तर मी पाण्याला मला फोन लावायचा आहे, त्याच्यानंतर एक दोन तीन गोष्टीला त्यांना जे काय लागतात आहे ते थोडंसं मला त्यांच्यापर्यंत आणून द्यायचं आहे, जेणेकरून ग्राउंड छान आणि व्यवस्थित राहील, मेंटेन राहील. आता तोरण आणलंय. दरवर्षी आपण इथे असं तोरण लावतो. अविनाश, हे लेके आ जाओ घोड़ा, सीढ़ी सीढ़ी और रस्सी भी ले लो साथ में, थोड़ा सा बांधने के लिए मिलेगा ना. ये पूरा राउंड तक है ये, कारण वो बहुत बड़ी माला है ये. पहले चेक करो चालू है क्या, देखो.
हाँ, चालू है, चेक.
देखा ना चेक पूरा, फिर से एक बार करो. ओके. आता अशी माळ आपली व्यवस्थित आहे. क्रिकेटच्या ग्राउंडवरती दिवाळी वाटली पाहिजे ना ऑफिसच्या समोर. अरे पण रस्सी किधर है? जमेगा वैसा बिना रस्सी का?
नहीं नहीं, एक बस रस.
अरे तैसा नाही रे का तो नीट काय.
बिलेट आहे ना बेटा, काढ ना तुझ्या हाताने बिलेटने. मुलं पण नेहमी माझ्या बरोबर असतात आहे.
जा टाकलं ते.
प्रत्येकाच्या घरी दिवाळी चालू आहे मस्तपैकी. हे बघा लाइटिंग बिटिंग सरी दिसली, पण आपल्या क्रिकेटच्या ग्राउंडवरती छान असं दरवर्षी वातावरण आपण लाइटिंग बिटिंग करतो आणि माळ्यांना पण असं वाटलं पाहिजे की बाबा दिवाळी आमच्याकडे पण चालू आहे. आणि काळजीपूर्वक आपण इथे सुरसुरी पाऊस काळजीपूर्वक हे करतो, म्हणजे आजूबाजूला नुकसान नाही झाले पाहिजे ह्याची काळजी करूनच खेळतो. आणि जेणेकरून माळ्यांना पण असं वाटतं त्यांना असं एकटेपणा नाही वाटला पाहिजे. तर असं सर्व काय चालू आहे, म्हणजे असा आम्ही आनंद घेतो असं तुम्हाला दाखवतोय. हम्म. बर्फी खाया ना, बर्फी खाया. हम्म. हम्म. अविनाश देखो कितना एंजॉय कर रहा है.
हे देखो रंगी बेरंगी आणि माळी असे मिळून आम्ही काळजी घेतो. अरे अरे हा हा चलो, हे अशा पद्धतीने दिवाळी चाललेली आहे. खूप छान अशी दिवाळी साजरी आउट चालली आहे. अ, शिवम माझा स्टुडंट आहे, तो छान.
अंगावर पुढचं सर फटाकडे हो.
मग तिकडं काय करताय तुम्ही?
एक त्याच्या सर इथून गेला याने फेकले सर.
पण पण तिथे काय करताय बेटा?
हे सर ते पिवाला बसतात ना मामी.
यो सर आम्हाला नाही सर, पिवायला नाही सर, तो आम्हाला बोलवायला येते ना, अंगावर फटाकडे फेकले सर. ऐसा सर.
ए असं नाही करायचं ना शिवम.
मी नाही दिवस फोन करत.
पण मी काय म्हणतोय, तू रात्रभर जागतोस आणि दुपारी दोन वाजता उठतोय, ह्याला क्रिकेटर म्हणतात बेटा. हा
यो सर रात सर आजचे रील पाठवते मला बघासाठी यो.
आम्ही तर सर सकाळी धावायला जातो विचारा.
आणि आणि तू काय करतोस? तू किती वाजता जागतोस?
यो सर पोरीस जर का फटाकडे
रात्रीचं सर्वात जिज्ञासा बेटा.
सर मी पा- साडेपाचला उठतो.
सकाळी
हा, आणि दहाला जातो.
आणि मला फोन करताय उठ.
सर येऊ येऊ नाही येऊ नाही येऊ पण नाही.
मला पण काल तुम्ही सकाळी आता नाही
सर.
तू साडेपाचला उठतीस आणि साडेपाचला उठून
तर दोनला झोपणार, साडेपाचला उठणार.
दोनला नाही.
रातचे लय जरी जागे असलं
हे संपूर्ण माझे स्टुडंट आहेत आणि खूप खेळाच्या प्रती एवढं त्यांना प्रेम आहे आणि मलाही तेवढाच ते प्रेम लावतात आहे आणि खूप कौतुकाची गोष्ट आहे. जिज्ञासा आहे ती डिस्ट्रिक्ट लेवलला खेळते. शिवम एक चांगल्या मोठ्या लेवलला त्याला मी एक संधी देतोय शिवमला, जिज्ञेश. आणि त्याच्यानंतर अजून रुद्र आहे. रुद्र ना आला पनवेलला आहे.
नाही तर पनवेल नाही.
आणि संस्कार पण त्याला ग्राउंड म्हणजे त्याला खूप जीव जीव वाटतोय. शादी के लिए कब जा रहे हो?
कल सिस्टर का
किसका शादी है? सिस्टर का. नहीं, छब्बीस ना, छब्बीस को शादी है, मतलब कब तक रुकोगे उधर?
वही दो दिन.
एक दो दिन हुआ इधर उधर तो चले गए. जैसा भी इतना टाइम के बाद जा रहे हो ना, तो सबको मिलके दूसरे दिन और वापस बॉर्डर पे लड़ाई को आना है यहाँ पे, है ना? मित्रांनो, माळ्यांबरोबर ती दिवाळी बिवाळी सर्व्हिस साजरी केलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला असेल तर कमेंट करून सांगा. Take care, bye bye, happy Diwali.
Happy Diwali.